सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार बंधू भगिनींनो, मी वृषाली BHAKTISAGAR या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. उद्या अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीया म्हणजे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया आहे. आणि या वर्षी अक्षय तृतीया ही शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे, म्हणजे दुग्ध शर्करा योग असं आपण याला म्हणू शकतो. शुक्रवार आहे, अक्षय तृतीया आहे आणि आपल्याला माहिती आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जर लक्ष्मीचं पूजन केलं, आपण लक्ष्मी स्थिर होण्यासाठी जर एखादी उपासना केली तर ती उपासना ही खूप फलद्रूप होते. आपल्या घरातलं वैभव, आपल्या घरातली लक्ष्मी ही अखंड राहते, अक्षय राहते. अक्षय म्हणजे तिचा क्षय कधीही होणार नाही, अशी म्हणजेच अक्षय. तर उद्या आपल्याला एका अशा उपासनेला सुरुवात करायची आहे की मी उद्या वैभव लक्ष्मी व्रताला सुरुवात करणार आहे उद्यापासून. या अगोदर सुद्धा माझे वैभव लक्ष्मी व्रत हे बरेच झालेले आहे, त्याचं उद्यापन झालेलं आहे, परंतु थोडासा मध्यंतरी काही महिन्यांचा गॅप झाला आणि काही महिन्यांच्या गॅपनंतर मी आता उद्याचा शुभ मुहूर्त पाहून, अक्षय तृतीयेचा मुहूर्त पाहून, शुक्रवारचा मुहूर्त पाहून मी उद्या वैभव लक्ष्मी व्रत हे उद्यापासून सुरू करणार आहे. तर ते व्रत कसं करायचं हे तुम्ही त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला बनवून टाकणारच आहे. या अगोदर सुद्धा मी वैभव लक्ष्मी व्रताचा व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, पोस्ट केलेला आहे. त्याला तुम्हाला खूप छान तुमचा प्रतिसाद मिळालेला आहे, खूप छान मला प्रतिक्रिया मिळालेल्या आहेत. आणि आज तुमच्या सगळ्यांसाठी उद्या मी वैभव लक्ष्मी व्रताचा व्हिडिओ हा बनवणार आहे. त्याचप्रमाणे फक्त वैभव लक्ष्मी व्रतच नाही तर मी जे नित्य उपासना करते, म्हणजे मी नित्य श्रीसुक्ताचं हवन करते, त्याचप्रमाणे अर्गला स्तोत्र म्हणते, हे सगळी लक्ष्मीचीच उपासना आहे. आणि या उपासनेने आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, सुखसमृद्धी राहते, आपल्या घरामध्ये व्यवसायामध्ये वृद्धी होते, आपलं वैभव, आपला मान सन्मान प्रतिष्ठा ही अक्षय राहते, तिचा कधीही क्षय होत नाही. तर ते सगळं मी उद्यापासून पुन्हा एकदा सुरू करणार आहे. म्हणजे बाकीची उपासना तर माझी दररोजची आहेच, परंतु वैभव लक्ष्मी व्रत विशेषतः मी ते उद्यापासून सुरू करणार आहे. तर त्यासाठीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवून पोस्ट करेल, तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा आणि वैभव लक्ष्मी व्रत हे कसं करतात ते पुन्हा एकदा जाणून घ्या. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये. उद्याचा भाग मिस करू नका. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. जय जगदंबा.